Wardha जिल्ह्यातील बोरगाव मेघे ते सावंगी मेघे जिल्हा परिषदाच्या डांबरी रस्त्याला जोडणारा शिवपांदन, त्या शिवपांदनाला नंबर सुद्धा दिले नाही.
जुनी पांदन रस्ता असल्यामुळे पंचायत समितीमध्ये मी सभापती असताना त्या बंधन रस्त्याचं खंडीकरणाचं काम केलं होतं. त्यानंतर गेल्या 10 वर्षात ना खासदार आणि ना आमदाराने त्या रस्त्याबद्दल मागणी केली आणि लक्ष सुद्धा दिले नाही. बोरगाव मेघे ते सावंगी मेघे ह्या गावातील मुख्य पांदन रस्ता आहे. त्या रस्त्याने सावंगी मेघे रुग्णालयामध्ये ये जा करत असतात. तसेच शाळेतले विद्यार्थी सुद्धा व ज्येष्ठ नागरिक येणे जाणे करीत असतात. अशातच मनोज चौधरी यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिले.
त्यांना निवेदन देणार आहे. त्या निवेदन म्हणणं असं आहे की आमचं गावातली एक पांदन आहे, फार जुनी पूर्वी काळाची, ते आहे बोरगाव मेघे ते सावंगी मेघे पांदन. त्या पांदणीच्या रस्त्यावर दवाखाना जाणारे लोक, शाळेचे विद्यार्थी जाणारे लोक आणि गावातले इतर लोक, वार्ड नंबर 1चे लोक, हे सगळे लोक त्या रोडनी जातात आणि त्या रोडची अतिव्यवस्था दयनीय झाली आहे का त्याच्यामुळे 10 वर्ष खासदार राहिले, 10 वर्ष आमदार राहिले, पण कोणीही त्या जिल्हा परिषद सदस्यांनी लक्ष दिलं नाही, पंचायत सदस्यांनी लक्ष दिलं नाही. मी जेव्हा सभापती होतो तेव्हा मी त्या याचं रोडचं खडीकरण केलं होतं. तर रोडच्या खडीकरणानंतर काहीच झालं नाही. त्याच्यामध्ये लोकांची एवढी व्यवस्था खराब आहे का तिथं जाणं जाणं येणं मुश्किल आहे.
आता काय मागणी आहे?
खड्डे पडले आहे, काही नाही. त्याला नंबरिंग देण्याचे यावे त्या रोडला आणि ते जिल्हा परिषदमधून ते रोड करण्यात यावा आणि त्यामुळे तो लोकांचा प्रश्न मोकळं होईल. जिल्हा नियोजनमधून टाका, DPDCमध्ये टाका किंवा कोणत्याही योजनेत टाका किंवा 25-15मध्ये टाका, अशी आमची मागणी आहे. गावकऱ्याकडून बाबारावजी पाटील माजी सरपंच आणि मी मनोज चौधरी. आणि मला ते अत्यंत आवश्यक करणं यासाठी आहे का तिथे पेशंट लोक जातात आणि ते कन्या विद्यार्थी शाळासुद्धा आहे तिथे. शाळा असल्यामुळे ते एवढं म्हणजे विद्यार्थी लहान लहान पाण्यामध्ये एवढं 2-2 फुटात पाण्यात जाऊन राहिले आणि त्या रस्ता बनलाच पाहिजे लवकरात लवकर. आणि शिवसाहेबांनी त्याच्यावर नंबरसाठी उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना ते पत्र एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला पत्र द्यायला पाहिजे. त्यामुळे तो प्रश्न सॉल्व्ह होऊ शकते. नाही तर विद्यार्थी तसेच जाणार, एक दिवस घटना घडून जाईल आणि माणूस मरून जाईल तिथे.
maharashtra TV24साठी संतोष देशमुख यांची रिपोर्ट, Wardha.